प्रकाशा, ज्याला स्थानिक लोक दक्षिण काशी म्हणून ओळखतात, हा शहादा तालुक्यातील नंदुरबार जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थस्थान आहे. गोमाई आणि तापी या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले हे ठिकाण धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्गदृष्टीने महत्त्वाचे आहे. येथे सुमारे 108 शिवमंदिरे असून मुख्य मंदिर म्हणजे कृष्णेश्वर महादेव मंदिर. पौराणिक कथांनुसार पांडवांनी अज्ञातवास काळात येथे वास्तव्य केले आणि संगमावर स्नान केल्याने पुण्य मिळते असे मानले जाते. माघ पौर्णिमा, श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीस येथे भक्तांचा महासागर येतो. तर सकाळी मंत्रोच्चार आणि संध्याकाळी तापी माता आरतीच्या दिव्यांच्या प्रकाशाने मंदिर परिसर उजळून निघतो. मंदिराचे दगडी बांधकाम, काळजीपूर्वक कोरलेले शिवलिंग, दीप आणि नदीकाठावरील दृश्ये या ठिकाणाला निसर्ग सौंदर्य आणि आध्यात्मिकतेने भरलेले बनवतात. प्राचीन परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि नैसर्गिक सौंदर्य यांचा अद्भुत संगम म्हणून प्रकाशा खऱ्या अर्थाने दक्षिण काशी मानला जातो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी शहादा स्मार्ट सिटीला फॉलो नक्की करा.